बनावट रुग्णवाहिकेच्या माध्यमातून अवैध धंदे करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करा, अशा मागणीचे निवेदन महाशक्ती ॲम्ब्युलन्स असोसिएशनच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की काही लोक रुग्णवाहिकेच्या नावाचा गैरवापर करत आहे. खाजगी वाहनांना रुग्णवाहिकेसारखे हुबेहूब बनवून अवैध व्यवसाय करत आहे. त्यामुळे ॲम्ब्युलन्सचा अपमान होत असून अशा अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर तात्काळ आळा घालून कठोर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या प्रसंगी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश सावकारे, उपाध्यक्ष शाकिब अली सय्यद, सचिव सुनील चव्हाण, आनंद माळी, गीतेश लवाडे, जुनेद अली, राजूसिंग चव्हाण, मजहर अली सय्यद आदी उपस्थित होते.
वापर करणाऱ्या गाड्यांवर कारवाई करण्याबाबत आज आम्ही SP साहेबांकडे अर्ज दिला आहे. 5-6 दिवसापूर्वी दोंडाईच्या येथे बनावट ॲम्ब्युलन्स, ती प्रॉपर ॲम्ब्युलन्स नसतानाही तिच्यावरती रुग्णवाहिका नाव टाकलेलं आढळून आलं, सायरन लावलेली आढळून आलं. त्या गाडीमध्ये तपासणी केली असता टोटल 9 गायी मिळाल्या. 9 पैकी 3 गायी मेलेल्या होत्या. अशा बनावट रुग्णवाहिकांवर प्रशासनाने कठोर कारवाई करावी व आमच्यावर जो अपमानिस्पद टाळण्यात यावा, ही नम्र विनंती.
मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची निवडणूक बिनविरोध झाली आहे. आपला महाराष्ट्र येथील पत्रकार संघाच्या झालेल्या निवडणुकीत पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाने यांच्या अध्यक्षतेखाली सर्वानुमते धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची कार्यकारिणी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यात अध्यक्षपदी यशवंत हरणे, उपाध्यक्षपदी रवी शिंदे, सरचिटणीसपदी DB Patil, खजिनदारपदी सुवर्ण टेंबेकर, प्रांतिक सदस्यपदी प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया यांच्यासह कार्यकारिणी सदस्यपदी सुनील सिंह परदेशी, कैलास गर्दे, जितेंद्र राजपूत, प्रदीप जाधव, शोभा आखाडे, पवन मराठे, मनोज बैसाने, बापू अहिरे, सोपान देसले, तवाब अन्सारी, विलास देसले, अजीम शेख, गोकुळ देवरे, जॉनी पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून रमेश दाने, ज्येष्ठ पत्रकार योगेंद्र जुनागडे, महेश घुगे, आशुतोष जोशी, नरेंद्र जमादार, दिनेश रावल, विशाल ठाकूर, विजय चौधरी, राजेंद्र गर्दे, प्रकाश चव्हाण, पंकज पाटील, सुनील निकम, गणेश पवार, देविदास पवार, महेंद्र राजपूत, सुरेश बागुल, मनोज चौधरी, सिद्धार्थ मोरे, युवराज मोहिते, मोनिका शिंपी, सुनील अमृतकर, रोशन खैरनार, संदीप त्रिभुवन, राजेंद्र गुजराती, राजू कापडणीस, गोपाल कापडणीस, दिलीप वाघ, सुनील गवळी, अजय गर्दे, तुषार परदेशी, प्रदीप राजपूत, भरत काळे, राहुल सिसोदे यांच्यासह शेकडो पत्रकार उपस्थित होते.
काही वरिष्ठ पत्रकारांनी असं संबोधलं की 4 वर्षापूर्वी पत्रकार होता आणि त्या पत्रकार काही न्याय दिला होता, आज न्याय जात आहे असं मी एकंदर सांगेन.
आज मूळ धुळे जिल्हा पत्रकार संघाची निवड विरोध पार पडली. मला या जिल्ह्यातील ज्येष्ठ तसेच सर्वच पत्रकारांनी माझ्यावर मला माझ्या बिनविरोध दिलं, त्या मी सर्व पत्रकारांचं आभार मानतो. या पुढील काळात पत्रकारितेची बूज राखून पत्रकार हा या समाजाला चांगली दिशा देऊ शकतो, राजकारणाला चांगली दिशा देऊ शकतो. या हेतूने मी आणि माझा पत्रकार संघाचे सर्व हे काम करणार आहेत. मी काम करत असताना समाजावर कोणताही चुकीचा मेसेज जाणार नाही किंवा परिणाम होणार नाही याची पूर्ण या वतीने येईल आणि या पुढील आम्ही विधायक कामं करण्यासाठी सर्व सदस्य याची शाश्वत माझे मनोगत संपवतो. जय हिंद.
गेल्या अनेक वर्षांपासून EPS 95 पेन्शनधारकांच्या प्रलंबित मागण्यांकरिता आंदोलन चालू आहे. त्याच माध्यमातून आज देखील प्रलंबित मागण्या पूर्ण न झाल्याने EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने जेल रोडवर ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलन करूनही मागण्या मान्य होत नसल्याने शेवटचा पर्याय म्हणून EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समितीच्या सदस्यांनी रक्ताने पत्र लिहित राष्ट्रपतींकडे इच्छा मरणाची मागणी, रिपीट, राष्ट्रपतींकडे इच्छा मरणाची परवानगी मागितली आहे. यावेळी संघर्ष समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
AY Sonawane, Dhule जिल्हा संघटनेचा उपाध्यक्ष. मी EPS पेन्शनधारकमध्ये प्रचंड संताप झालेला आहे. कर्मचारी निवृत्त वेतन योजना 95 अंतर्गत 75 लाख निवृत्त पेन्शनधारक समाविष्ट आहे, ज्या खाजगी क्षेत्रातील केंद्र राज्य सरकारचे उपक्रम, सहकारी क्षेत्र, परिवहन मंडळ, विद्युत मंडळ, मध्यम क्षेत्रे तसेच सहकारी बँका यांच्यातून निवृत्त झालेले कर्मचारी यांनी दरमहा 417, 541, 1250, आता 1500 असे दरमहा कपात करून देत आहेत. म्हणजे सरकारने जसे जसे ठरवून दिले त्या टप्प्यात वाढ करून देत आहेत. पण तरीही आमच्या EPS पेन्शनरांना मिनिमम म्हणजे ॲव्हरेज 1250पर्यंत पेन्शन मिळते. म्हणजे साधारणतः 500 ते 3000पर्यंत पेन्शन या संघटनेत या आम्हाला मिळते. त्या संदर्भात आम्ही गेल्या 6 वर्षापासून सतत आंदोलन करतोय, शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. आंदोलनाचे असे उपक्रम होते किंवा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही राष्ट्रपतींना आमची इच्छामरणाची इच्छा प्रदर्शित केली आणि त्यासाठी आम्ही रक्ताने सह्या करून निवेदन दिलेलं आहे. आता शेवटचं आमचं आंदोलन हे 7/12/23पासून दिल्लीला सुरू झालं होतं. तिथे आमरण उपोषणही सुरू झालं. त्या वेळेला हिनाताई गावित, आपले डॉक्टर बाबासाहेब भामरे हे त्या ठिकाणी येऊन त्यांनी आम्हाला म्हणजे तुम्ही एवढे सिनियर लोक आहेत, तुमचं आम्ही संजय सिंग साहेब, PN Patil साहेब सतत संपर्कात आहेत.
सोनगीर येथील Dhere brothers Indian gas agency यांच्यामार्फत जागतिक महिला दिवस तसेच महाशिवरात्रीनिमित्त सोनगीर व ग्रामीण भागातील 310 गरजू व गरीब महिलांना मोफत गॅस कनेक्शन वितरित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच रंजना मोरे हे होत्या. याप्रसंगी ढेरे ब्रदर्सचे संचालक प्रमोद ढेरे, विजय ढेरे यांनी ढेरे ब्रदर्सच्या प्रधानमंत्री जनऔषधीबाबत महत्त्व पटवून देत भारत देशाच्या तिसऱ्या क्रमांकावर ढेरे जनऔषधी केंद्राचे नाव असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ढेरे यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. यावेळी जिप सदस्य वैशाली चौधरी, जिप माजी सदस्य श्यामलाल मोरे, राजेंद्र महाजन, उपसरपंच लखन ठेलारी, doctor Ajay Sonawane, doctor Shashikant Apte, doctor Kalpak Deshmukh, GK Tambat, Mohansingh Pardeshi, MT Gujar, Bhajpa उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, माजी सरपंच दंगल धनगर, शरद पाचपुते, राजेंद्र जैन, शेखर देशमुख, पराग देशमुख, हर्षद डेरे, कृष्णा डेरे, सामाजिक कार्यकर्त्या शकुंतला ढेरे, आरती ढेरे, मोनिका ढेरे, AK Kasar, GK Tambat, RB Tambat, Kedareshwar More, Arif Khan Pathan, Nanda Joshi यांसह लाभार्थी महिला तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Republican Party of India Gavai गटाचे सरचिटणीस तथा कामगार चळवळीचे नेते मनसाराम गणेश धिवरे अर्थात MG Dhiware Jibhau यांचे दिनांक 6 मार्च 2024 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. ते 82 वर्षांचे होते. आज MG Dhiware यांचे धुळ्यातील पंचतारांकित हॉटेलमध्ये सर्वपक्षीय तसेच सामाजिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. या प्रसंगी सर्व पक्षीय नेते, सर्व संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे जिल्ह्यातील ज्येष्ठ कामगार नेते, ज्येष्ठ पुरोगामी चळवळीचे आधारस्तंभ आणि विशेषतः आंबेडकरी समाजात जन्माला येऊन बहुजनांना न्याय देण्याची भूमिका घेणारे, वंचित, कामगार, उपेक्षित महिला, दलित वर्ग यांच्या अत्याचाराला वाचा फोडणारे MG Dhiware हे कालवश झालेत. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ धुळे शहरातले सामाजिक कार्यकर्ते शंकरांना खरात यांनी आज धुळ्यातल्या एका भव्य हॉलमध्ये श्रद्धांजली सभेचं आयोजन केलं होतं. या श्रद्धांजली सभेमध्ये शहरातल्या सगळ्याच सामाजिक चळवळीतले, सर्वच राजकीय पक्षातले नेते मंडळी, त्यांचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित झालेत आणि प्रत्येकाने आपापले धिवरेजी भाऊंबरोबरचे सगळे अनुभव त्या ठिकाणी शेअर केले. गेली 45-50 वर्ष धिवरेजी भाऊंनी जे सामाजिक जीवनामध्ये योगदान दिलेलं आहे त्याला न्याय देण्याचं काम या श्रद्धांजली सभेत झालं. विशेषतः धिवरेजी भाऊ हे धुळे जिल्ह्यातल्या सगळ्याच चळवळीचे, डाव्या विचारसरणीच्या चळवळीचे आधारस्तंभ होते. त्यांच्या निधनाची वार्ता कळल्यानंतर या शहरातल्या सगळ्यांवर निश्चित शोकाकुल वातावरण पसरलं होतं. त्यांचा जे अंत्ययात्रा असते त्याचं एका रथामध्ये, भव्य सजवलेल्या रथामध्ये या शहरामध्ये त्यांची भव्य शोभायात्रा निघाली, अंत्ययात्रा निघाली. त्यांना अनेकांनी पुष्प अर्पण केलेत आणि अत्यंत मोठा विशाल जनसमुदाय त्यांच्या अंत्ययात्रेला त्या ठिकाणी उशीर झाल्यावर देखील हजर होता. या सगळ्या कामी शंकर खरात आणि त्यांच्या टीमने मोठी भूमिका बजावली. त्या दिवशी अनेकांना श्रद्धांजली वाहता आली नव्हती. त्याचं निमित्त साधून आज शंकर अण्णा खरात यांनी धिवरेजीभाऊंची एक शोकसभा आयोजित केली आणि या सभेमध्ये अनेकांना त्यांच्याप्रती असणाऱ्या भावना व्यक्त करण्यात आला. या जिल्ह्यातल्या नव्हेच तर उत्तर महाराष्ट्रातले सगळेच वीज कामगार असतील, कष्टकरी असतील, महिला असतील, आंबेडकरी कार्यकर्ते असतील, यांचा एक आधारस्तंभ धिवरेजीभाऊंच्या रूपाने हरवलेला आहे. त्यांना आम्ही धुळे जिल्हावासीय भावपूर्ण आदरांजली वाहतो.
शिरपूर तालुक्यातील कैलासवासी बापूसो NZ मराठे विधायक संस्था थाळनेर संचलित मतिमंद मुलांचे बालगृह संलग्न कार्यशाळा यांच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे तसेच संस्थापक अध्यक्ष योगिता भगवान तलवारे यांच्या हस्ते महाशिवरात्र तसेच जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत महिलांचा शॉल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच कैलासवासी बापूसो NZ मराठे विधायक संस्थेच्या शाखांचे महिलांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन देखील करण्यात आले. स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांसाठी विशेष ऑलिम्पिक केंद्राचे देखील डॉक्टर भगवान तलवारे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या धर्मपत्नी, स्पेशल ऑलिम्पिकच्या अध्यक्ष सौ मलिका नड्डा यांचा वाढदिवस देखील महिलांच्या उपस्थितीत डॉक्टर तलवारी यांची कन्या तन्वी तलवारी यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर भगवान तलवारे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, उपाध्यक्ष रुपेश पाटील, माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, रमेश सिंह जमादार तसेच परिवर्तन पॅनलचे सर्व ग्रामपंचायत सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर भगवान तलवारे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ट्रेनिंग सेंटरच्या उद्घाटनानिमित्ताने मी सगळ्यांचं महाराष्ट्राच्या एरिया डायरेक्टर सचिव म्हणून स्वागत करतो. स्पेशल ऑलिम्पिक हे फार इंटरनॅशनल फेडरेशन आहे. याच्यामध्ये जगातील जवळपास सगळे देश भाग घेतात. याच्यामध्ये भारताचे जे अध्यक्ष आहेत त्या आदरणीय मल्लिका नड्डा मॅडम आहेत, जे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेबांच्या मिसेस आहेत. त्याचप्रमाणे जे सचिव आहेत ते DG Chaudhari साहेब, की ज्यांना अमित शहांचा राईट हँड म्हणला जातो आणि महाराष्ट्रामधून ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आदरणीय मेधा किरीट सोमय्या मॅडम, मी आणि महसूल मंत्र्यांची सुनबाई आम्ही निवडून आलो. आणि त्याचप्रमाणे आदरणीय अमित शहा साहेब यांची बहीण पण आमच्यामध्ये महाराष्ट्रातून निवडून आलेले आहेत. फिनिक्स कंपनीचे जे मालक आहेत ते पण आमच्यासोबत निवडून आलेले आहेत. फार मोठे मोठे लोक याच्यामधून आम्ही निवडून आलो आणि फार मोठी संघटना आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेली संघटना आहे. आदरणीय मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं एक स्वप्न आहे की भारतामध्ये 2030 मध्ये जे ऑलिम्पिक होणार आहे ते भारतामध्ये त्याच्या नियोजनाचं चाललेलं आहे. त्या संदर्भात जे ग्रामीण भाग आहे किंवा शहरी भाग आहे त्याच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक स्टेज उपलब्ध होत नाही, ट्रेनिंग उपलब्ध होत नाही, ते मागे पडतात. म्हणून मी विशेष प्रयत्नाने हे ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी आणलेलं आहे. त्याचप्रमाणे हे जे विद्यार्थी आहेत, गावातील असो किंवा शहरातील असो, त्यांना जर ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळले तर त्यांना मरेपर्यंत पेन्शन, तसंच आम्ही शासनाकडे मागणी केली की 25 ते 50 लाख रुपये यांना यांना जे बक्षीस द्यावं व त्याचं त्यांना नोकरी संदर्भात पण आम्ही प्रयत्न करतोय. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आज या स्पेशल ऑलिम्पिकच्या ट्रेनिंग सेंटरच्या आपण उद्घाटनाला सगळे उपस्थित झाला.